रामकृष्ण हरी मंडळी, मी धनश्री काळे माझ्या ArthPurna या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण समजून घेऊया की होम लोनवर जो काही आपण इंटरेस्ट भरणार आहोत, जे काही व्याज भरणार आहोत, ते म्युच्युअल फंडच्या माध्यमातून आपण संपूर्णतः परत मिळवू शकतो. तर नुकतंच काय झालं की माझी एक मैत्रीण आहे जिने 75 लाख रुपयाचा एक फ्लॅट खरेदी केलेला आहे. त्याचा उद्देश तिचा हा आहे की याच्यामधून जे काही मिळणारं रेंट आहे, भाडं आहे, त्याच्यामधून आपण पुढील आपली म्हातारपणी जे आहे त्या रेंटवर आपली गुजरण करू शकू. जास्त वेळ न घेता मी तुम्हाला काय करते की HDFC home लोनचं EMI कॅल्क्युलेटरमध्येच मी तुम्हाला हे दाखवण्याचा प्रयत्न करते की तिने जे काही इंटरेस्ट ती भरणार आहे पुढील काळामध्ये, तर तो इंटरेस्ट ती परत कसा मिळवू शकते म्युच्युअल फंडच्या माध्यमातून. तर पहा की तिचा 75 लाख रुपयाचा किमतीचा हा फ्लॅट आहे आणि यामध्ये तिने 10 लाख रुपयाचा डाऊन पेमेंट केलेला आहे आणि 65 लाख रुपयाचं कर्ज घेतलेलं आहे. तर 65 लाख रुपयाच्या कर्जावर 20 वर्षाच्या ड्युरेशनमध्ये तिला 8% जर तिने हे कर्ज घेतलंय तर जवळपास तिचं 65,58,000चं यामध्ये इंटरेस्ट स्वरूपात, व्याज स्वरूपात ते भरलं गेलेलं आहे, भरलं जाणार आहे बँक, म्हणजे व्याज म्हणून जाणार आहे. आणि त्याचबरोबर प्रिन्सिपल जे आहे 65 लाख रुपयाचं, तर 54,000, साधारण 54,409 रुपयाचा तिला यामध्ये EMI बसतोय दर महिन्याला, बरोबर. तर आता आपण काय करूया की NJ wealth ही आमची जी आम्ही म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर म्हणून काम करतो, तर याच्यामध्ये आमची ही वेबसाईट आहे सुंदर, तुम्ही ही वेबसाईट पाहू शकता. आम्ही आपल्या पिन कमेंटमध्ये हे डिटेल्स देते या वेबसाईटचे. तर याच्यामध्ये तुम्ही स्क्रोल डाऊन केलं तर फायनान्शियल कॅल्क्युलेटरमध्ये SIP ग्रोथमध्ये तुम्ही पाहिलं तर जो काही तिचा फ्लॅटची किंमत आहे 75.5 लाख रुपये, तर त्याच्या फक्त 10% म्हणजे 7,500 रुपयाची तिने SIP तेवढ्याच वर म्हणजे पुढच्या 20 वर्षाच्या कालावधीसाठी तिने जर जमा करून ठेवली, SIP जर ती दर महिन्याला करत गेली तर, आणि यावर मी फक्त तिच्या 12% रिटर्न, नॉमिनल रिटर्न्स पकडलेले आहेत, तर जवळपास जे काही तिने जो काही तिने EMI भरलेला आहे, म्हणजे सॉरी जे काही तिने व्याज स्वरूपात पैसे दिलेले आहेत बँकेला, ते पूर्ण तिला परत मिळू शकतात. म्हणजे इथे जर तुम्ही पाहिलं तर 7,500 रुपयाच्या तिच्या SIPच्या अमाऊंटवर 20%च्या ड्युरेशनसाठी जर आपण पाहिलं आणि 12% त्याच्यावर इंटरेस्ट जर धरला तर साधारण तिला 68,98,000 रुपये, म्हणजे 65 लाख जे तिथे भरती येत आहेत ते सगळे पैसे तिला इथे परत मिळत आहेत. तर अशा पद्धतीने म्हणजे तिची 18 लाखाची जी गुंतवणूक आहे ती जवळपास 20 वर्षात 68,98,000पर्यंत वाढती या परिस्थितीमध्ये. सो आता जसं आपण पाहिलं की खूप स्मार्ट गुंतवणूक करून आपण आपले होम लोन पण यामधनं फ्री करू शकतो, तसंच आता आपण पुढच्या भागात हे पाहूया की ही जी गुंतवणूक आहे तिने जी आता 68,98,000ची जी गुंतवणूक उभी राहिलेली आहे त्यातही तिने जे काही होम लोनवर ती जे काही रिटर्न्स घेणार आहे पुढे जाऊन, म्हणजे आता तिला जे तिचं घर तर 20 वर्षानंतर पूर्णतः कर्जमुक्त होणार आहे, बरोबर. परंतु त्याचबरोबर आणि घरामधून तर तिला रिटर्न्स मिळणारच आहेत, परंतु त्याचबरोबर तिची जी काही म्युच्युअल फंडाची गुंतवणूक आहे जी काही त्यामधूनही तिला रिटर्न्स मिळायला सुरू होऊ शकतात. तर ते आणि ते किती जास्त, नक्की आता घराचे जे काही रिटर्न्स आहेत त्याच्या किती जास्त पटीने रिटर्न्स मिळू शकतात हे आपण आता पुढे पाहणार आहोत. तर त्यासाठी नक्की पुढचा व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.